नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील सुशोभीकरण करा. क्रांतीसुर्य mahatma jyotiba phule जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस यांची नगर परिषदेकडे मागणी. नव्याने स्थापन झालेल्या mahatma jyotiba phule जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचे कार्यकारिणी यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना निवेदन देऊन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या जयंतीपूर्वी पुसद बसस्थानक चौकातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील वॉल कंपाऊंडमधील फुटलेल्या फरशावर सुशोभीकरण करणे सर्व व्यवस्थित करून देऊन महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील संपूर्ण व्यवस्था जयंतीपूर्वी व्यवस्थित करून देण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी जयंतीपूर्वी संपूर्ण काळजीपूर्वक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील सुशोभीकरण करण्यात येईल असे आश्वासन दिले. नव्यानेच स्थापन झालेल्या कार्यकारिणीचे अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, उपाध्यक्ष मुरलीधर जाधव, लक्ष्मणराव आगाशे, कार्याध्यक्ष नारायण ठोके, कोषाध्यक्ष आत्माराम जाधव, सचिव उमाकांत सोनटक्के, सहसचिव चंद्रकांत श्यामसुंदर, संघटक संजय भोने, प्रसिद्धी प्रमुख राजेश ढोले, सदस्य दिनेश वेळुकर, साकिब शहा, संदीप आढाव, ओमकार सोनटक्के, शिवाजी सारंगे, जयकुमार भालेकर, सुनील गवळी, मधुकर खिल्लारे, विश्वनाथ मोरे, प्रज्ञापर्व दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष मिलिंद जाधव, शांतीसागर इंगोले, अमोल खंदारे, शंकर माहुरे यांसह अनेक कार्यकर्त्यांच्या निवेदनावर सह्या आहेत. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.